बाई, रुमाल उडाला पाहिजे तिचा. हा. अजून मोठं ए डगर पाय तू पुढे हो.
लागत नसतं आई ते.
पाहते ना मी.
तिला प्रोत्साहन दे ना, तिला मागं बुवा आणि मग.
प्रोत्साहन.
हस ना.
आई, ते लागत नसतं.
अहो. कोण?
ते घ्यावं लागत.
कोण?
ते संक्रांतीचं वाण आहे.
हो का? असं काऊन करेल ती कँग कँग कँग?
ते मागे येऊन आणा म्हणे.
हो का?
मला मागं नको.
तिला आणलं श्रीखंड.
श्रीखंड.
मी आणलं तुमच्यासाठी काळ्या कोंबडीचे ढवळ अंडा.
ढवळं अंड.
हा हा.
काय बोलतो, बाजार आहे का अंड्याचा?
ए म्हातारे, पागल बिगल झाली का काय तू?
हो. काय झालं?
तुला 17 वेळेस सांगितलं ना, आमच्या देवासमोर मटणाचं नाव नाही काढायचं म्हणून.
हा. मग?
माझ्यासमोर काढलं तर चालतं.
या अशा अशी कोण करते अशा?
काय ते असं?
तिचे जॉईंट बॉल खराब होईल.
म्हातारे, तुला सांगितलं ना.
अहो, काय सांगेले?
आमच्या देवासमोर मटणाचं नाव नाही काढायचं म्हणून.
मग?
माझ्यासमोर काढलं चालतं.
म्हणजे तुला चालत बा?
मला चालतं.
जर तो ह्या देवासमोर म्हटल्याचं नाव काढलं तर काय होतं?
काढलं त्यांच्या तोंडाला पाणी सुटत.
माळकरी ना आपण.
ती माळ तुटली म्हणा.
108 महिन्याची.
तू तांबूलच नंबर आहे.
पोरगी जनरल नॉलेज बाई.
हा.
हा, पोलीस घे. अजून देऊ, बमचं देऊ का?
आगली शाबास, आगली शाबास लागत तिला.
108 महिन्याची माळ आहे.
किती?
108.
108 मणी तुमच्या गळ्यात. ज्याच्या गळ्यात 108 मणी, त्याच्यासारखी अजून चावट नाही.
उद्यापासून आहे ते तोडून टाका, बस मट नका.
घ्या भाऊ घ्या. अगाई ग, अगाई, पाहिजे भावना कसा हात धरला बाई.
माझ्या नावानं काहून आरडू राहिली तू? माझ्या नावानं माझी साडी पिन निसटून गेली इकडं.
काय साडी पिण्याचा कर बाई, जा तिकडच.
हाव ना, साडी पिण्याचं जाळ करते, सारी सोंगी बोली ती शाकाल त्याच्यावर.
पाय ना, या भावना कसा हात धरला.
ते ना तो हात धरला का तो त्यांचा हात धरला?
तुला दिसत नाही का?
पाहू राहिले ना मी.
मग?
तूच त्यांचा हात धरून पळून चालली.
हा.
काय बापा पैसे नाही तू लग्न करायला.
ऐ, येडी.
काय झालं?
माझा बाप तंगीत आहे.
हाव का?
मग?
तुमच्यामुळे तर सायरड मार्केटला आलता बाई एवढं.
हा.
वरून म्या तेंगी दे.
सोडा लाव ना बाई.
साईन बाई, आलडा वालडा करू नको, मी त्यांना तपासून पाहते, तो हात सोडायला लावी.
हा.
हा.
ऐक.
बाई.
काय?
दम कळतो तुला?
हात दुखू राहिला ना मग.
हात द्यायच्या टायमाला कळलं तुला?
सोडा लाव ना मग.
साईन बाई, साधा आडू नको.
नाही.
हा.
आऊ.
बाई.
हा.
हा, कोणता आला नाही तो?
गण 1:30 वाजायचा आहे बाई.
1:30चा पागल डोक्याची. साईन बाई, आता
सोडा.
आता आरडशील ना, तो यो हात असंच राहून दे.
हा. हा?
तो यो हात आहे ना, ते साऊंड सिस्टम वाले मामू भी नेऊन दे.
बया, तिच्या नादात आहे.
वो उनके नाद में नहीं हो, तेरे नाद में लग गए हो. तेरे माइक का आवाज बढ़ रहा है, हमारा कम कर रहे.
सोडा लाव ना बाई.
दम धरा बाई.
काय दम धरती माई.
चैन बाई, साथ आरडू नको.
हा.
हा.
आवड्या हो. अय बाबड्या पोपट्या हो. का ग?
काय ग?
अगं आम्याला बोलत नाही, चालत नाही, हसता हसता गेला काय?
बया मग आता थांबा.
डोळे पाहत. हा.
का ग?
हा.
गज वट वट पाहू राहिले कद्दू.
पाहत.
मग?
देवानं नेऊन तर नेला, मेला का डोळ्यातून गेला?
बया मग आता?
आता काय करते माय, लावना पाहुण्या रावल्याला फोन.
माझ्याकडं कुठं आले बाई नंबर, तूच लाव ना फोन.
ज्यांना कुठं गणगोती.
मग?
आपण दोघीच रडत बसलो, खूप लोक जमा होती.
अगं बाई, मला नाही येत ना माय रडता.
मायकडं पाय, तू बरोबर शिकून जाशील.
हवा हवं.
मा भाऊ लय नादर होता माय. मा भाऊ कधी लग्नाला गेला तर लोकांचे बुट चोरून आणावा माय. मा भाऊ कधी संडासला पाणी नेत नव्हता माय. माया भाऊने एका दांडर प्याट पिळून घालावा माय. माया भाऊने एका बिलेटनं तीन तीन हप्ते दाड्या केल्या माय.
आई आई.
औ.
अगं बाई, एवढं नको रडू, तुला घाम आला, तुझा बीपी लो होईन ना.
बाई मा बीपी जर जाता जाता शिवनामध्ये चेक करू.
हा.
अगं हे मेलं माय संग बोला ना.
झालं गेलं पडलं पार, काही तोंडानं सांगाव बाई.
आता का तोंडाना सांगायसारखं राहिलं माय. माया भाऊना आता लई लंब घेतलं माय. त्याच्याकडे पाहिल्यावर मला नुसती थंडी वाजून येती माय. मा भाऊ कधी कोणाला बोलत नव्हता माय. भाऊना कधी कोणाच्या अंगावर हात टाकला याला लई झुंझुन्या येत्या माय. मी घरी गेल्यावर मला मा म्हातार बोलन माय. माया म्हाताऱ्याचं मा लग्न झाल्यापासून मला माया म्हाताऱ्यानं मारलं नव्हतं माय. ह्या मेल्याला अंगावर लई वळ. अरे क्या चल रहा है ये फॉग जैसा?
जरा फुफाटच लोट राही.